झालं पिलू?
दरवाजा उघड.
नाही.
या दोघांचं भांडण झालंय, रुसले ते एकमेकांवरती म्हणून.
तू नाही.
हा, नाही घेत नाही.
नाही घेत उलट ना पप्पा.
कुठे आहे ना?
नाही, तो माझ्या पप्पांना का बाहेर ठेवतोय अंश?
चल नाही.
तरी मी अभ्यास करायला लावणारच आहे, काय का असे ना.
उचल उचल उचल, मामाकडे जायचंय ना तुला. आता एवढं दोन दोन पेज तर कंप्लीट करून घे ना.
नाही, होमवर्क कंप्लीट केल्याशिवाय मामाकडं जायचं नाही. याला जायचं आहे आमच्या जाऊबाईंच्या भावाकडं आणि तो अभ्यास करू देत नाही, तो मोबाईल देतो आणि मला ते नको असते. मोबाईल अजिबात नाही देणार आहे. मामाकडे गेला तरी मोबाईल त्याला मी देऊ नाही देणार आहे. मी अजिबात सवय नव्हती लावली ह्याला, बरोबर मामानं लावली आहे.
लहान शू करून घे तेवढा कंप्लीट. दोनच पेज राहिले.
आणि सगळ्यांसाठी काय म्हणणं आहे आता तुमचं की आता आम्ही डेली यूट्यूबला येणार आहोत, कारण आता आमचं काम बंद पडले ऑफिसचं.
जा जा जा, दोन करून घे.
आमचं काम आता बंद पडलं आहे की नाही, त्यामुळे बंद पडणार आहे. त्यामुळे लवकर आम्ही यूट्यूबला ॲक्टिव्ह होणार आहे. आता रोज व्हिडिओ बनवणार हो ना. तू रुसला आहे? अभ्यास करून मोठं व्हायचं आहे ना तुला लवकर? तो नाही अभ्यास करायचा. गोड. अजून 2-3 दिवस माझं काम चालणार आहे. आज अंश मी भात बनवला होता, अंश पप्पांनी भाजी बनवली. कशाची हो? बटाट्याची. का तर मला ऑफिसला पाठवायची तयारी चालली आहे. जेवण शिकतायत म्हणजे मी ऑफिसला जाईन.
समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
Good morning YouTube family. तर आता वाजले 10:15. मी आलो आहे कामावरून आणि आपल्या मॅडमची तब्येत नाही आहे ठीक, ते बेड रेस्ट सांगितले त्यांना, त्यामुळे झोपून आहेत. म्हटलं चला आजचा ब्लॉग आपणच काढू. हा बघा चहा बनवायला एकदा चहा झालेला दिसतोय याचा. आता काय बनतोय, काय करतोय अंश?
लवकर बाप्पा इथे येऊन चहा बनव.
त्याच्या माझ्यापेक्षा त्यालाच लई घाई असते. चहा बनवायचं म्हटलं की पहिले साखर, चहा पावडर सगळं घेऊन आधीच रेडी राहतो बघा. चहा पावडर, साखर. मी आता येताना दूध, मी दूध घेऊन आलो आणि येताना थोडी भाजी आणली.
ए चहा पावडर, साखर, दूध, पावडर, साखर, दूध,
भाजीमध्ये आपला हा याला काय बोलतात, दुधी भोपळा बोलतात आमच्या इकडं.
काकडी. हे काकली आहे बाबा, काकली.
काकडी नाही आहे ती.
काय आहे?
दुधी भोपळा आहे.
हो.
टमाटर आणि कोथिंबीर.
मग टमाटर
आणि काय म्हणतो? वा, टमाटर बडे मजेदार. तुझे दात कुणी खाले पण सांग?
हं?
दात कसे खराब झाले तुझे? ब्रश करत नाही का तू?
हं?
ब्रश करत नाहीये?
हे तुटलेच नाहीये.
ब्रश नाहीये? देऊ का तुला ब्रश? ये मी देतो, चल. काळा चहा ऑलरेडी बनवून पिलेला आहे दिसतोय. आपण ह्याच्यातच वाढवू अंश, ठीक आहे?
आधी नाही, आधी पुसायला सगळं साफ आणायला लागेल.
ह्याच्यातच चहा बनवू परत. कशाला? त्याच्यामध्येच बनवूया ना चहा.
तसंच पण खराब बनतं.
नाही बनत खराब.
मम्मी.
नाही, मम्मी झोपले ना पिलू.
ब्लॅक
मम्मी
ब्लॅक दूध.
ह्याच्यामध्ये दूध गरम करायचे. हे बिस्किट का असं टाकलंय पिलू?
बस झालंय मला. बस झालंय.
मग कचऱ्यामध्ये टाकून द्यायचं, तसंच नाही ठेवायचं तिथं. ठीक आहे, चला, ऐकत नाही हा काय.
ठेवणार.
आपण चहा बनवू.
हे पाणी आहे.
पाणी घेतलं, आता त्याच्यामध्ये दूध घे.
हा.
आता पिलू हे टाक त्याच्यात.
काय टाकू?
आपली चहा पावडर टाक 2 चम्मच.
हा, दोनच टाकतो.
2. थांब, असं नाही घ्यायचं, असं थोडंसं असं खाली थोडं वाकव, म्हणजे तुझ्या हाताला सापडेल.
थांब थांब ना.
टाक. अजून थोडी टाक, थोडी टाक अजून.
थांब ना.
बस, साखर टाक.
हा.
बघा हा बनवते. कधी टाकशील एवढी थोडी थोडी थोडी?
बघ का टाकी.
रेडी झालेले. आता आपण हे गॅसवर ठेवून देऊ. चहा रेडी झाल्यावरती
गॅसवरती ठेवायचा.
बघू. तोपर्यंत साईडला आपण दूध ठेवून देऊया गरम करायला. ओके, दूध गरम होऊ दे तोपर्यंत गॅस चालू करू.
हा.
आता चहा बनल्यावर काय खाणार तू? बिस्किट खाणार की बटर?
काय मला तर काय नाही खायचंय.
खटके खायचे का? खायचे होते फ्रेंच फ्राईज, पण ते फ्रेंच फ्राईज झाले खराब झाले, त्यांना तसेच उघडे ठेवले. फ्रीज लाईटचा थोडा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे फ्रीज बंद होता, रात्री बंद करून ठेवले होते. आता आपण नाश्ता करणार आहे, या नाश्ता करायला सगळे. आपलं चहा रेडी झालेला आहे, दूध पण उकळून देऊ. हा बघा बर्फ सोबत खेळतो, याला फटके द्यायला पाहिजे. आणि थंडी आहे, आजारी पडायला होतं, मग डॉक्टरकडे जायला लागतं, माहिती आहे ना.
खूप लोकांच्या कमेंट होत्या की पुण्यामधले food मार्केट दाखव म्हणून आणि शॉपिंग सेंटर्स कुठे काय काय छान आहे ते. तर हा आहे संघर्ष चौक चंदननगरमध्ये पुण्यामध्ये आणि यांनी गेले होते त्या बाजूला, तर म्हणून यांनी तिकडचा व्हिडिओ बनवला. संघर्ष चौकांमधून द्वारका गार्डनला यायचा जो रोड आहे खालसा जिमचा, तिथंही उजव्या बाजूला सगळे biryani चे हॉटेल्स आहेत. खूप छान biryani मिळतात इथे, बघू शकता. आणि haidrabadibiryani ही आहे, haidrabadibiryani. त्यानंतर हे बघा इथे खालसा जिम आहे इथे पुढं आणि हा द्वारका एरिया, द्वारका गार्डनचा एरिया आहे. आणि दोन्ही बाजूला फक्त biryani चेच हॉटेल आहेत आणि सगळं food मार्केट आहे इथे, बघू शकता.
हैदराबादी नवाबी, लगेच haidrabadi biryani हाऊस, हैदराबादी जायका, हैदराबादी, हे सगळ्या रोडच्या साईडलाच आहे सगळं एक साथ. इथं सैराट biryani, त्यानंतर स्पेशल इथली हैदराबादी झणका आहे जी खूप छोटं होता, आता खूप मोठी झालेली आहे ही. तर बघा रोडच्या या साईडला आहे लगेच अंगारा मटन मटका. तर बघा इथून झाला चालू आता आपला पहिले शरदवाडी मिसळ, नंतर या साईडला दोन्ही साईडला फक्त आपल्याला फक्त जे आहेत biryani सेंटरच दिसतील, biryani सेंटर. नाही ते मध्येच दवाखाना आहे फेमस चंदन नगर मधला, अग्रवाल म्हणून.
त्यानंतर आता जे चालू होत आहे ते आपले सगळ्यांचे फेवरेट food एरिया चालू होतोय चंदननगरमध्ये, चंदननगरच्या बाजारामध्ये. तर बघू शकता इथून सगळे चालू होतात मच्छीचे दुकानं. बघू शकता तुम्ही पूर्ण इथं सर्व मच्छीचे दुकानं आहेत. नेक्स्ट व्हिडिओ याच्यावरती येईल पूर्ण, त्याच्यामध्ये डिटेल्सवरती ब्लॉग केला जाईल. बघा इथून पूर्ण झाले कपड्याची दुकानं चालू झाले, बघू शकता.